तर पाहिलं ना, ही कडाकणी आपली किती खुसखुशीत झालेली आहे आणि अजिबात तेलकट झालेली नाहीये.
आणि विशेष म्हणजे या कडाकण्या आपण मैदा आणि साखर न वापरता गव्हाचं पीठ आणि गुळापासून बनवलेल्या आहेत, त्यामुळे अतिशय पौष्टिकसुद्धा आहेत. नवरात्रीमध्ये या कडाकण्या तिसऱ्या, पाचव्या किंवा सातव्या माळेला बनवल्या जातात. चला तर सुरू करूया.
नमस्कार, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी खुसखुशीत कडाकण्या कशा तयार करायच्या हे पाहणार आहोत. तर बऱ्याच ठिकाणी या कडाकण्या बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यातलीच आज आपण अगदी पारंपरिक आणि सगळ्यात सोपी पद्धत पाहणार आहोत आणि अगदी योग्य प्रमाण घेऊन या कडकण्या आपण बनवलेल्या आहेत, त्यामुळे अगदी खुसखुशीत बनून तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी साहित्य पाहूयात.
तर त्यासाठी इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बारीक रवा घेतला आहे, रवा आपल्याला चांगला चाळून घ्यायचा आहे, अर्धी वाटी बेसन, 1 वाटी बारीक चिरलेला गूळ, त्यासाठी आपल्याला तेल लागेल 4 चमचे, थोडंसं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि 1 चमचा सुंठेची पावडर घेतलेली आहे.
त्याचबरोबर गूळ भिजेल एवढं पाणी आपल्याला इथे लागणार आहे. तर सगळ्यात आधी एका भांड्यामध्ये मी हा गूळ काढून घेते आणि यामध्ये गूळ भिजेल एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. साधारणतः 1 वाटीसाठी 1 वाटी एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि गूळ विरघळेपर्यंत फक्त हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर मध्यम आचेवरती हे मी गरम करून घेते. तर अगदी 2-3 मिनिटातच हा गूळ बघा इथे छान विरघळलेला आहे. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी थंड झाल्यानंतर आपल्याला पीठ मळायचं आहे. तर एका परातीमध्ये मी सगळी पिठे काढून घेते. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्येच हा रवा आपल्याला घालायचा आहे आणि बेसनही घालायचं आहे. तर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा तुम्ही मिक्सरला फिरवून घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला 4 चमचे एवढं तेल घ्यायचं आहे. तर अगदी पोह्याचा जो चमचा आहे त्याच चमच्याने मी 4 चमचे इथे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर याचं मोहन आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तेल छान गरम झालं, मी गॅसची फ्लेम बंद केली. आता हे कडकडीत तेलाचं मोहन या पिठामध्ये मी घालून घेते. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेल गरम असल्यामुळे आधी आपण एका चमच्यानेच हे मिक्स करून घेऊयात आणि नंतर हाताने आपल्याला हे तेल चांगलं पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामधलं तेल पिठाला सगळ्या बाजूने एकसारखं लागेल असं हे आपल्याला चोळून घ्यायचं आहे.
इथे तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल. तर इथे मी मिक्स करून घेतलं. आता यामध्ये अगदी 2-3 चिमूट मीठ आपल्याला घालायचं आहे आणि सुंठ पावडर घालायची आहे आणि हे देखील व्यवस्थित या पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पूड देखील घालू शकता किंवा बडीशेपची पावडर घातली तरीही चालेल. इथे बघा, गुळाचं पाणी थंड झाल्यानंतर मी ते पूर्णपणे व्यवस्थित गाळणीने गाळून घेतलं आहे. पाणी गाळून घेतल्यामुळे त्यामध्ये जर कचरा, गुळाचे खडे राहिले असतील तर ते सगळे निघून जातात. आता या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी आधी पूर्ण थंड झालेलं आहे. आता हे पाणी थोडं थोडं घालून याची आपली घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे.
तर लक्षात ठेवा, कणिक आपल्याला घट्टच मळायची आहे, त्यामुळे पाणी आपल्याला घालताना बेताचंच घालायचं आहे. त्यामुळे गुळाचं पाणी करताना ते थोडंच बनवायचं आहे, वरून पाणी वापरलं तरीही चालेल. तर इथे बघा, मी गुळाच्या सगळ्या पाण्याचा वापर केलेला आहे. आता जर गरज लागली तर वरून थोडंसं पाणी आपण इथे वापरू शकतो, पण आधी गुळाचं पाणी सगळं आपल्याला संपवून टाकायचं आहे. तर बघा, मी आणखी थोडंसं पाणी इथे घेतलेलं आहे आणि ही कणिक मी व्यवस्थित घट्टसर मळून घेते आहे. तर इथे लक्षात ठेवा की कणिक जर आपली पातळ झाली तर कडाकण्या आपल्या तेल जास्त पिऊ शकतात, त्यामुळे कडाकण्या तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे कणिक आपल्याला घट्टच मळायची आहे. तर इथे बघा, ही कणिक मी मळून घेतलेली आहे आणि छान घट्ट कणिक मळलेली आहे. तर आता ही कणिक आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी मुरवत ठेवायची आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे, रवा फुलण्यासाठी त्याला अर्धा तास वेळ द्यावा लागेल. तर बघा, अर्धा तास झालेला आहे. यावरचं मी झाकण काढतीये. कणिक आपली अगदी छान अशी मुरली गेलेली आहे. आता लगेच याच्या कडाकण्या आपण बनवून घेणार आहोत. तर याला मी थोडंसं आधी मळून घेतीये आणि आता यामधला एक मोठा उंडा मी काढून घेतीये. उरलेली कणिक आपल्याला झाकून ठेवायची आहे. आणि आता या उंड्याच्या आपण आधी छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. तर तुम्हाला कडाकणी कोणत्या साईजची बनवायची आहे त्यानुसार तुम्ही याचे गोळे बनवू शकता. तर मी मध्यम आकाराचे याचे गोळे बनवून घेणार आहे. तर इथे मी एका मोठ्या उंड्याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता एवढे गोळे आपण आधी लाटून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक छोटा गोळा घेतलेला आहे. आता ही कडाकणी लाटताना आपल्याला तेल लावून लाटायची आहे. गरज लागली तरच तेलाचा वापर करा, नाहीतर नाही केला तरीही चालेल. तर पीठ लावून लाटायचं नाही आहे, कारण पीठ लावून लाटलेली कडाकणी जर तुम्ही तेलामध्ये टाकली तर ती पटकन लाल होते. त्यामुळे आपल्याला हे पीठ लावून लाटायचं नाही आहे, तेल लावून लाटायचं आहे. आणि जेवढी पातळ लाटता येईल तेवढी ही कडाकणी आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, अशा प्रकारे ही कडाकणी अगदी पातळ अशी मी लाटून घेतलेली आहे. तर ही कडाकणी मी आधी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे उरलेल्या कडाकण्या देखील मी लाटून घेते आणि त्यानंतर आपण तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे बघा, ही देखील कडाकणी अगदी पातळ अशी लाटून झालेली आहे. तर अशा प्रकारे मी जेवढे गोळे बनवले होते त्या कडाकण्या मी लाटून घेतलेल्या आहेत. इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, अगदी थंड तेलामध्ये कडाकणी सोडायची नाही आहे. तर बघा, तेल गरम झाल्यानंतर मी यामध्ये ही कडाकणी सोडली आणि मध्यम आचेवरती या कडाकण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर साईडनी थोडंसं लालसर दिसू लागली की कडाकणी लगे पलटून घ्यायची आहे.
आणि बघा दुसऱ्या साईडने देखील ही लगेच तळून झालेली आहे. तर कडाकणी तळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी काही सेकंदामध्ये ती तळून होते. कडाकण्या जास्त लालसर तळायच्या नाहीत, कारण तेलामधून बाहेर काढल्यानंतरही त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते. त्या गुळाच्या असल्यामुळे पटकन त्याचा रंग बदलतो.
अगदी काही सेकंदामध्ये ही कडाकणी तळली जाते. तर बघू शकता किती पटपट या कडाकण्या तळून आपल्या तयार होत आहेत. तर अशा प्रकारे सगळ्या कडाकण्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर एवढ्या प्रमाणामध्ये माझ्या जवळपास 40 ते 50 कडाकण्या बनवून तयार झाल्या. तर मंडळी, अशा प्रकारे मैदा आणि साखर न वापरता गव्हाचं पीठ आणि गुळाचं योग्य प्रमाण घेऊन अशा प्रकारे कडाकण्या तुम्ही नक्की करून बघा. अगदी मस्त खुसखुशीत होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. बघू शकता इथे कडाकणी आपली अगदी खुसखुशीत झालेली आहे. आणि बघू शकता की माझ्या हातालाही अजिबात तेल लागलेलं नाही आहे, म्हणजे अजिबात या तेलकट झालेल्या नाही आहे. तर मैत्रिणींनो, आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.